ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने फन फेअर इव्हेंटचे आयोजन. गेल्या बारा वर्षापासून वैशाली लौकिक गवारे पाटील यांच्या वतीने लहान मुलांच्या शिक्षणासाठी play group, nursery, junior K G, senior K G, primary शिक्षणासाठी ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूल सुरू झाले असून स्कूलच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे इव्हेंट आयोजित केले जातात. यावर्षी देखील सुदर्शन लॉन्स, इंदिरानगर, नाशिक येथे विद्यार्थी आणि पालकांसाठी फन फेअरचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांसह सहभाग घेऊन फन फेअरचा आनंद लुटला. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आवडणारे विषयांवर प्रोजेक्ट करून पारितोषिक मिळवले. तसेच पालकांसाठी देखील स्पर्धा घेऊन बक्षिसे देण्यात आली. फन फेअर या ठिकाणी खाद्यपदार्थांसह महिलांच्या खरेदीसाठी ड्रेस, ब्युटी पार्लर प्रोडक्ट, सुप्रसिद्ध अर्बन मसाले यांच्यासह अनेक स्टॉलचे आयोजन देखील करण्यात आले. फनफेअरसाठी स्कूलचे टीचर्स सोनाली दोंदे, हर्षदा नाईक, दीपाली लचके, मोनाली सोना आंबेकर, ज्योती परमार, अर्चना केकाण, सोनाली पाटील यांच्यासह विद्यार्थ्यांच्या पालकांचे सहकार्य लाभले. खेळीमेळीच्या वातावरणात ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूलचा द्वितीय फनफेअर उत्साहात पार पडला. एकदा तरी opposite metro zone, near Mahajan hospital, Pathardi road, Nashik येथे आपल्या पाल्याच्या प्राथमिक शिक्षणासाठी ट्विंकलिंग स्टार प्रायमरी स्कूल, पाथर्डी रोड, नाशिक येथे भेट देऊन खात्री करून घ्या, असे आवाहन उपस्थित पालक आणि स्कूलच्या संचालिका वैशाली लौकिक गवारे पाटील यांनी केले आहे.
Myself Vaishali Laukik Gaware Patil. From eleven years I am running my own preschool by name Twinkling Stars Pre Primary School. Uh, today we have gathered here for uh, our fun fair. In that we have uh, arranged the projects of all my students uh, and parents have taken lot of effort in that.
I am Madhavi Patil. आज twinkling star pre primary school यांच्यातर्फे फन फेअर चा प्रोग्राम मॅमने अ, वैशाली मॅमने आयोजित केला आहे आणि त्याच्यामध्ये मुलांचे प्रोजेक्ट प्रोजेक्ट सबमिट करून त्यांच्यावर स्पीच वगैरे मुलांनी छान प्रकारे दिली. अ, माझ्या दोघं मुली आहे. एक सिनियर के जीला आहे मोठी अ, रियांशी पाटील आणि देवांशी पाटील नर्सरीला आहे. तर मॅमने खूप अ, म्हणजे माझ्या मुली आधीपासनं, म्हणजे माझी मोठी मुलगी नर्सरीपासनं आहे, तर ते पहिले म्हणजे मॅमचं खूप चांगल्या पद्धतीने अ, मुलांकडनं स्टडी वगैरे करून घेतात. प्र प्रत्येक इव्हेंट्स वगैरे खूप चांगल्या पद्धतीने करतात. अ, तसे खा खाण्याचे स्टॉल वगैरे पण लावले, गेम्स वगैरे घेतले आणि खूप चांगल्या अ, चांगल्या पद्धतीने मॅम, टीचर स्टाफ पण खूप चांगला आहे आपला. त्यामुळे मी सांगेल की अ, कोणाला ॲडमिशन घेण्यासाठी अ, उत्सुक असाल तर प्लीज कॉन्टॅक्ट कराल वैशाली मॅमला. कॉन्टॅक्ट नंबर इथे दिलेलाच आहे.
अ, बाकी thank you.
नमस्कार, मी सोनाली राहुल जाधव. माझा मुलगा आहे शिवांश राहुल जाधव, तर तो न ट्विंकलिंग स्टार स्कूलमध्ये नर्सरीला आहे. आज ट्विंकलिंग स्टार स्कूलने फनफेअर आयोजित केला होता. यामध्ये बऱ्याच सगळ्या मुलांनी पार्टिसिपेट केलेला आहे. प्रोजेक्टसाठी छान छान प्रोजेक्ट बनवलेले आहेत. माझ्या मुलाने त्यामध्ये बर्ड्स हा टॉपिक सिलेक्ट केला होता. त्यावर बर्ड्सवर प्रोजेक्टही बनवला आणि त्याने त्यावर स्पीचही रेडी केले. कार्यक्रम सुद्धा अतिशय सुंदर आहे. इथे वे- विविध प्रकारचे स्टॉलही लागलेले आहे, म्हणजे मुलांच्या खाण्याच्या हिशोबाने पण काळजी घेतलेली आहे. आणि राहिला प्रश्न शाळेबद्दल, तर शाळा अतिशय सुंदर आहे. वैशाली मॅडम स्वतः प्रत्येक गोष्टीत जातीने लक्ष देतात. मी तर म्हणेल त्यांचा हा पॅशन आहे, बिझनेस नाही तर त्या पॅशनेटेड आहे त्यांच्या त्यांच्या या जॉबसाठी किंवा त्यांच्या स्कूलसाठी. प्रत्येक गोष्टी जातीने लक्ष असतं. मुलांच्या होमवर्कपासून जातीने लक्ष असतं. मुलांच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीजमध्ये जातीने लक्ष असतं. मुलांच्या हँडरायटिंग पासून मुलांच्या लर्निंग पर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये त्या इन्व्हॉल्व असतात. इव्हन मुलांचे छोट्याशा प्रत्येक मुलाचा बर्थडे सुद्धा स्कूलमध्ये खूप चांगल्या रीतीने साजरा केला जातो. आणि कोणाही उत्सुक असाल तर नक्की शाळेला व्हिजिट द्या. ट्विंकलिंग स्टार अतिशय सुंदर स्कूल आहे.
Good evening.